हर महादेव, कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती anviswativlog या चॅनलवरती. इकडे इकडे लवकर. तर अन्वीने आज लई परेशान केलं. तर मी 2 दिवस होते मम्मीकडं आणि त्याच्यामुळं कालचा व्लॉग आणि परवाचा व्लॉग काय आलेला नाही. परवाचा व्लॉग I think आला होता, कालचा व्लॉग नाही आला. सो मम्मीकडं होते, पण मम्मीकडे गेल्यावर पण सुख बिलकुल नाही. अन्वीने इतकं सतवलं आहे तिच्या आजीला, तुम्ही विचार करू शकत नाही. आणि मलाही खूप सतवलं. पण तुम्हाला तर माहिती आहे, जर ती तिथं असली ना खूप म्हणजे खूप त्रास देते. तर हिचे पप्पा गेलते गाणगापूरला. तर गाणगापूरला गेलता, 2 दिवस गेला होता, परवा दिवशी गेलता आणि आज संध्याकाळी आलाय, आज सकाळी आलाय. सो मग आम्ही दोघी होतो तिच्या आजीकडं, म्हणजे मम्मीकडं माझ्या. तिथं इतकी मम्मीला रात्रभर तिने झोपून नाही दिलं. एक दिवस तर आजारी पडली होती. हो हा बर्थडे ते खेळ सायकल. मग एक दिवस तर तिने आजीला तिच्या झोपून नाही दिलं. रात्री मम्मीला इतकं सतवत होती आणि मम्मीला सकाळी जायचं असतं शाळेत कामाला. रात्रभर तिला सतवत होती आणि तिथं जाऊन बस, आजी मला पाणी दे, आजी मला हे दे, जोरजोरात ओरडत होती. काय सांगायचं, तिच्या आजीला परेशान झाली. आणि काल तर इतके उद्योग केले तिने, मी सांगू शकत नाही तुम्हाला. मी बसले होते इथं, मम्मी माझ्या घरी बसले होते आणि ही बाहेर गेली. तर बाहेर सायकल आहे, तर त्या नळीमध्ये तिने बोट घातलं, दगडं घातली आणि त्याच्यात बोट घातलं. बापरे, तिचं बोट निघतं का नाही इतकं टेन्शन आलं होतं मला. तर मग ते कसं तरी तिच्या माझ्या मामाने काढलं ते बोट. काय आणि हसू नाही तर का करू यार, मी इतकी कंटाळले, इतकी फ्रस्ट्रेट झाले होते ना मी. मी अन्वीला लई म्हणजे लई कंटाळले. तर इतकी उद्योग करायला लागली ना, तिथं असली ना ती काय ना काय उद्योग करते म्हणजे करते. आणि मग त्याच्यानंतर काय उद्योग केला, रात्री स्वयंपाक करत होती मम्मी. तर आता मम्मीला कधीतरी भेटतं मम्मीकडं मम्मीच्या हातचं खायचं, कारण काय मम्मी हे करतच नाही म्हणा, ज्या हातचं जास्त करून खायला भेटत नाही, कारण काम भाजी त्या दोन्हीमध्ये असते. तर मम्मी स्वयंपाक करत होती आणि मी बसले होते आणि मी मोबाईल बघत बसले होते, खरं सांगते. सो मोबाईल बघत बसले आणि त्याच्यानंतर ही खेळत होती इकडून तिकडून. मग मम्मी मिक्सरमध्ये वाटत होती आणि असंच ते वाटून झालं आणि गेली तिकडं. आणि मिक्सर चालूच होता बरं, म्हणजे बंद नव्हता केला बटन. आणि काय केली, ते मिक्सर चालू करून आली. बा असलं डोकं हिने काल इतका उद्योग केला आहे, मी काय सांगू. आणि इतकं सतवलंय ना हिनी, आम्ही काय म्हणजे इतकं येड पळवलं येड. आणि इतकी करामती, इतके उद्योग करायला लागली. हिच्यावर आता खूप म्हणजे खूप लक्ष ठेवावं लागणार आहे. सो असे उद्योग करायला लागली. आणि घरात एक असा असा प्रॉब्लेम झाला, आता इथं आले तर असा प्रॉब्लेम झाला, कपडे एवढा ढीग पडला कपड्याचा.
काम तर झालंय सगळं, फक्त कपडे राहिलेत, पण त्या बाथरूममध्ये पाणी एवढं साचलंय. आणि तेव्हापासून मी आता महिना झालं, महिना नाही 15 दिवस झाले मी तिला सांगते खालचीला. आता तो तर आमचा प्रॉब्लेम नाही की आम्ही प्लंबर बोलवावं आणि करून घ्यावं. आता तो त्यांचा इश्यू आहे ना, भाडं मागताना लवकर येतात, कधी देणार कधी देणार, एक दिवस मागं पडू देत नाही. आणि आता त्यांचा प्रॉब्लेम आहे, आमच्या इथे प्रॉब्लेम झाला तर त्यांनी सॉल्व्ह करायला पाहिजे, तर ते ऐकतच नाही आहेत. तर नवऱ्याला म्हणलं तूच सांगावं, मी तर सांगून थकले. आता तो म्हणतो तू बोल ना, माझी काय ओळख. ह्या माणसाला कधी स्वतःच्या ह्याच्यावर घ्यायचंच नाही, ह्याला फक्त काम करायचं आणि घरात येऊन बसायचं. कारण ह्यांनी सांगितलं ना ह्याच्या घरच्यांनी, काय काम करू नको बाबा, तू फक्त तिच्यावर चल, तू फक्त काम करून येतो, लई मोठं काम करतो. इतका म्हणजे मी इतकं फ्रस्ट्रेट झाले ना या सगळ्यापासून. ते ही लेकरू उद्योगी, एवढं सांभाळा एवढं करा तरी ते तिचं चालूच राहतं, किती लक्ष दिलं तरी तिच्यावर कमी. आणि हे घरात एक असं, म्हणजे मी इतकी फ्रस्ट्रेट झाली या घरातल्या सगळ्या गोष्टीमध्ये, लय म्हणजे लय, काय सांगू शकत नाही मी. एवढ्या त्या घरात इतक्या अडचणी चालू आहेत ना माझ्या, काहीच करू शकत म्हणजे हे फिरायला जाणार, आम्ही घरात लेकराला सांभाळत बसणार, हे मौज मजा करणार. अजून ह्या परत घरात अडचणी आल्या तर ते बोलता पण येत नाही. तर मी बोलून झाले 15 दिवस मी त्यांना सांगते, आता ते तर ओळखीचे आहेत, तरी 15 दिवस मी सांगते त्यांना, पण तरी ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करत नाही. तर आज म्हणलं तू सांग, नाही तर मी निघून जाते म्हणून. बाई असं आहे, म्हणजे आपण केल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही ना, पण ते आता दिसतच नाही मला असं झालंय. तर ही अन्वी या घरातल्या प्रॉब्लेम्स, मला तर लय कंटाळा आलाय, लय म्हणजे लय कंटाळा आलाय. काय करावं तेच कळत नाही. कुठं गेलं तरी सुख नाही, आराम नाही जीवाला. आई पण, आईचं तर सांगूनच नका, आणि नवरा पण तसलाच, आईचं पण असला आणि नवऱ्याचं पण तसला, आणि त्याच्या घरचे तर महागी काहीच बोलायचं काम नाही आहे कुणा बाबतीत. आणि जे आहे ते आपणच झेलायचं, आपणच भोगायचं, अशीच गत झाली. तर चला गाईज, माझं पुराण ॲटलिस्ट मी कोणाला तर सांगते, ऐकताय तरी तुम्ही, आणि काय बोलू आता. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.